नमस्कार मित्रांनो, शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर मी गहिनीनाथ सरवडे आपलं स्वागत करतो आहे. आजचा आपला विषय तोच आहे, हरभरा पीक. तर विषय असा झाला आहे की गेली 3 दिवस झालं पाऊस दररोजच आहे. आमच्याकडे तर भरपूर पडला आहे, आता दुसरीकडचं मला काही माहिती नाही. आणि झालं आहे असं की हरभरा भरपूर, आता हे आपला हरभरा जवळजवळ फुलाच्या कंडिशनला आलेला आहे. आता म्हणजे कुठं बुटं नॉर्मल फुलं पण चालू झालेली आहेत. हे आपले 4 फुटाच्या बेडवर आपण केलेलं टोकन पद्धतीचं आहे. आता हे लक्ष करा, हरभऱ्याची ग्रोथ भरपूर झालेली आहे, पण एक 3 दिवस झालं आमच्याकडं पाऊस भरपूर होतो आहे. तर म्हणजे आपलं अगोदर पण आपण पाणी काही दिलं नव्हतं, पाणी द्यायचाच टायमिंग होता. पण आपल्याकडं वातावरण सांगितलं होतं 2 तारखेपासून 9 तारखेपर्यंत पाऊस येईल म्हणून, मग ते आपण पण पाणी दिलं नव्हतं. पण पाऊस 3 दिवस झालं कंटिन्यू, सुरुवातीला 1 तास पडला, नंतर अर्धा तास पडला, पुन्हा दुसऱ्या दिवशी अजून अर्धा तास पडला. त्याच्यामुळं थोडं हरभऱ्याला पाणी अति होत आहे असं लक्षात येऊ लागले. आणि विषय काय होऊ लागला आहे, हरभरा उंबळतो असं वाटायले. तर आता ठीक आहे, आता पाऊस कधी थांबल हे आता मी तर काही सांगू शकत नाही, कारण अजून पण आभाळामध्ये म्हणजे पाऊस यायची शक्यता आहे. आज काय थोडं नॉर्मल, आता हे दिवस मावळाचा टाईम आहे त्याच्यामुळे थोडं कमी दिसाले, पण आज दुपारपर्यंतसुद्धा भरपूर आभाळ होतं आणि हे कधी रात्री बेटायमाला पण येते. तर विषय एवढा एकच आहे. आता ठीक आहे, हे आपलं हरभरं थोडं अगोटी आहे, त्याच्यामुळे फुलाची आत्ता आत्ता म्हणजे फुल लागायला चालू होऊ लागतं. तर मग त्यामध्ये पण खालच्या साईडनं पिवळटपणा किंवा कुठं कुठं झाडं दाखवत आहे. तर याच्यावर आता उपचार म्हणून काय करायचा? आता ठीक आहे, आपलं एक थोडं अगोदरचं आहे, काही जणांचे एकदम लहान पण हरभरे आहेत, कुणाला 20 दिवस झाले, कुणाला 25, 30 असं पण टायमिंग झालेलं आहे. आता प्रत्येकानं काय म्हणजे त्या हिशोबानं आपण थोडं लवकर पेरलं होतं. हे सोयाबीनचेच बेड होते, आपल्या बेडवर असल्यामुळं तुम्ही लक्ष करा, बेडवर असल्यामुळं हरभऱ्याला म्हणावं तेवढा काही असा पावसाचा इफेक्ट झालेला नाही. तर बेडचा एवढा एकच फरक आहे बाबा, पाऊस जास्ती जरी झाला तरी ह्या सरीमधून निघून जाते. आणि तरी पण असं मी म्हणत नाही की बाबा बेडवरच लई भारी पाऊस पडला तरी काही होत नाही, यातला विषय नाही. <clears throat> ह्या हरभऱ्याला आता आपल्याला बुरशी पडलेली आहे आता, कारण 7-8 दिवस झालं कंटिन्यू आभाळ आहे. तर हे दिसायला मोप छान दिसायले, पण याच्यावर बुरशी 100% पडलेली असते. तर ह्यासाठी एक कीटकनाशक जरा बऱ्यापैकी, कारण आळ्या पण दिसायला आता, <clears throat> आणि एक चांगलं बुरशीनाशक एखादं आंतरप्रवाही असलं तर लई उत्तम झालं. तर सगळ्यांनी कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक फवारायचं असेल तर एखादं टॉनिक घ्या आणि सोबतच वाटलं तर एक 1261 घ्या. आणि आपलं जे प्रमाण आता सगळ्याला माहिती आहे, म्हणजे आता मी <laughs> एवढा व्हिडिओ बनवत आहे म्हणजे काय, म्हणजे सगळ्याला माहितीच असते प्रमाण किती घ्यायचे, काय करायचे ते. प्रत्येक गोष्ट काय सांगण्यात काय मजा नाही. <clears throat> तर मला वाटतं की ही फवारणी हे आबाळ म्हणजे आता हे बंद झालं पावसाचं की बरोबर त्या टायमिंगला फवारायला पाहिजे, तर हरभरा चांगला व्यवस्थित वाचतो. आणि विषय काय होते, समजा आपण नाही फवारणी केली, आता काही जणांना तर बुरशीनाशकसुद्धा फवारत नाहीत, मी खोटं बोलणार. <clears throat> हरभऱ्याचं पीक असो किंवा कुठलंही असो, प्रत्येक फवारणीसोबत बुरशीनाशक फवारलेच पाहिजे, कारण सगळ्यात जास्त बुरशीचाच प्रभाव असतो आहे. आणि हरभऱ्याला पण तसंच आहे. ह्याच्यामध्ये आता मरीचं पण प्रमाण भरपूर वाढतं आहे. आता ठीक आहे, आपला थोडा मोठा आहे म्हणून थोडं कमी प्रमाण होईल, पण ज्यांचं हरभरं लहान आहे त्यांनी अवश्य कीटकनाशक, बुरशीनाशक 1261, एखादं टॉनिक, आणि वाटलंच समजा कुणाचं जास्तीच मरत असेल तर काही ठिकाणी तुम्ही अमोनियम सल्फेट सेम आपल्या युरियाला पर्याय म्हणून असते, ते पण खात जर हिबाळून टाकलं ना तरी पण पिवळेपणा पडलेला थोडा कमी होते. ही गोष्टी लक्षात घ्या. आणि तुम्ही ध्यान करा, आपल्या तर हरभऱ्याची ग्रोथ कशी झाली हे बघा. पण आबाळ गेल्याच्या नंतर 100% याला फवारणी करायची म्हणजे करायची, ही गोष्ट कधी पण ध्यानात घ्या, कारण फवारणी केल्याशिवाय नाही जमणार. कारण कसं आहे, समजा पृथ्वीवर कधी समजा अख्खी मानवजाती जी असते एक महिना जरी गायब झाली ना तर अख्खी पृथ्वी असं शेवाळल्यावानी होईल, असं बुरशीचं प्रमाण असते. कारण बुरशी एवढ्या फास्ट वाढते की बोलायचं कामच नाही. आणि आता ठीक आहे, सगळ्याला नाही समजत, पण बुरशीचा प्रभाव 101% राहतो आहे त्याच्यावर. आता हे किती पण चांगलं येऊ द्या, काहीच नाही, बुरशीनाशक फवारल्याशिवाय कुठलीही फवारणी करायची नाही. काय ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. पण फवारणी एवढा आबाळ गेल्याच्यानंतर 100% कराच, जाणून बुजून आणि आवर्जून सांगतोय. धन्यवाद.